रामकृष्ण मंडळींनो, आपण आलो होता आत्ता रानामध्ये. आता आपण इकडं आपली युरियाची बाटली तेवढी आपण घेऊन जाणार आहे. काल पाऊस झाला तरी मग आपण ऊसामध्ये पण चक्कर मारायला आता आलो. युरियाची बाटली पण न्यायची आपल्याला. नंतर इकडे डुकरं पण भरपूर झालेले ऊसात. तर तुमच्याकडे किती पाऊस झाले कमेंट करून नक्की सांगा. कुठून कुठून व्हिडिओ आहे आपला, तेवढं चॅनलला सबस्क्राईब करणं नवीन असेल तर. काही जण जळकी जाऊन आपले व्हिडिओ पाहत असेल, त्यांना व्हिडिओ पसंत आवडत नसेल तर व्हिडिओ पाहू नका. त्याच्या अजून काही गुतलेलं नाही तुमचं. सटकलो होतं ऊस तर खाली पाच डोर. त्याच्यावरून कसं काय ऊस मग आपला लय पडलेला आहे. हा म्हणला घेतो आता आपण आलेलो आहे विहिरीवरती. बघू शकतो विहीर आपली. नंतर हे बघा, इथं आपण नॅनो हिऱ्याची बाटली ठेवली, तेवढं आपण तिकडे घेऊन जाणार आहे. आपल्या गिन्नी गवताला आपण मारणार आहे. तर मित्रांनो, जाऊ मग आपण गिन्नी गवताला गिऱ्या मारायला.